वस्ताद आलेले आहेत.
या या मतदारसंघाचे आमदार आणि ज्यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकलं ते सुमनताई आर आर पाटील, लोकसभेचे सन्माननीय सभासद खासदार विशाल पाटील, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद आमदार अरुण अण्णा लाड, भारत पाटणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले जयसिंग शेंडगे, अनिताताई सगळे, शंकरदादा पाटील, हनुमंतराव देसाई, अविनाश पाटील, सुरेश पाटील, अनेकांची नावं घ्यावी लागतील पण वेळ थोडा आहे. पण आता हा जर निवडणूक प्रचाराचा थोडा आहे, त्याचं मुख्य म्हणजे आपले उमेदवार रोहित पाटील आणि उपस्थित बंधू भगिनी, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि त्याच्यामध्ये हे राज्य, या राज्याचा कारभार हा कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल घेण्याच्यासाठी ही निवडणूक आहे. आठ दहा महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये सबंध देशाचा कारभार हाता हातामध्ये घ्यायचा हे सूत्र ठेवून देशाचे प्रधानमंत्री देशात हेरत होते. ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या. लोकसभेचं काम चालवायचं असलं, सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं, पावणे तीनशे आणि तीनशे जागा असल्या तरी काम सहज करता येतं. मला आठवतं आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो.
आणि आम्हाला लोकांच्याकडे त्यावेळेला अडीचशेच्या खाली खासदारांची संख्या होती, पण तरीसुद्धा पाच वर्ष राज्य चालवलं, लोकांचे प्रश्न सोडवले, त्यासाठी चारशे जागाची आवश्यकता नव्हती. पण मोदी साहेब चारशे जागा चारशे जागा हे सांगतायत, याची शंका आम्हाला लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ती शंका अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते. आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे. त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक चारशेची संख्या असेल सातत्याने मानतायत. पण आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला. काँग्रेसचे नेते असतील, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील, तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील, केरळाचे मुख्यमंत्री असतील, कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, अन्य पक्षाचे लोक असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काय वाटेल ते झालं तर चालेल, पण चारशे जागा मोदींच्या हातात द्यायच्या नाहीत हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये यश आलं. राज्य त्यांचं आलं, पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही. ती निवडणूक गेली, आता ही दुसरी निवडणूक आहे. या दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा भाजपवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्यांनी मिळून निवडणूक लढवायचा निकाल घेतला. आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो. आम्ही काँग्रेस पक्षाला बरोबर घेतलं, राष्ट्रवादी पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट यांनाही बरोबर घेतलं. आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेल ते राहिलं, पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत, या लोकांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता जाऊन द्यायची नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आणि ती नुसती निवडणुकीत मतं आम्ही मागत नाही, आम्ही कामासाठी मतं मागतो. आम्ही कार्यक्रम आखला, आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावं हा आग्रह धरतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा गैरवापर, दुसऱ्या निवडणुकीत काही नाही, पैसे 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 टाकायचे, माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा प्रयत्न दिसतो. काही कार्यक्रम त्यांनी घेतले, पण त्या कार्यक्रमामध्ये स्वच्छता किती आहे याचा विचार करायची वेळ आली. सतत ते सांगतायत की आम्ही महिलांच्यासाठी लाडली बहीण हा कार्यक्रम घेतला. लाडली बहीण बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी दिले, माझी काही तक्रार आहे, तुम्ही अवश्य द्या, पण लाडली बहिणीला पंधराशे रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं तिची आज आवश्यकता आहे. आणि आजच्या राजनीतीमध्ये, भाजपच्या राजनीतीमध्ये, महाराष्ट्रामध्ये स्त्रिया या सेफ आहेत, सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे. या युती सरकारच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे का नाही मला ठाऊक नाही, पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य, या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले. सदुसष्ट हजार सदुसष्ट हजार महिलांचे अत्याचार. याचा अर्थ असा ज्याची नोंद महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात. आणि दुर्दैवाने आज या राज्यातली जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या, सापडत नाहीत, त्यांचाही आकडा हा जवळपास सात हजाराच्या आसपास. आणि जे राज्यकर्ते आमच्या भगिनींचा पत्ताचा शोध घेऊ शकत नाही, अत्याचाराची संख्या वाढू शकतात, अशांच्या हातामध्ये महिलांचं संस्था द्यायचं. तुम्ही पैसे वाटा, पण त्या पैशाच्यापेक्षा पहिल्यांदा तिचं भविष्य सांगा, तिच्यावरचे अत्याचार थांबवा, तिचा पत्ता लागत नाही तिचा शोध घ्या. पण हे काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही. महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण पिढीचा प्रश्न आहे. आज मी या सभेमध्ये बघतोय रोहित सारख्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून ही तरुण पिढी ती खऱ्या अर्थानं आता शक्तिशाली केली पाहिजे. महाराष्ट्र चालवायचं कुणी? तरुणांनी चालवायचं. आणि या तरुणांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तम काम करू शकतात याचा अनुभव मला आहे. आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करतायत. काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या दोन तालुक्याची तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठे महांकाळची असेल, ती शाळेची असतील, आटपाडीची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही. तुम्ही एकटं पडू शकत नाही. आणि तुम्ही आज म्हणताय, पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते. आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोधक खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही. मला आठवतं आहे, मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले होते. चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी विचारलं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे? त्यांनी हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील? तर त्याच्या ज्येष्ठांनी सांगितलं की निदान दोनशे तरी येतील. चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या अठ्ठ्याऐंशीचं काय? तर नेत्यांनी उत्तर दिले, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, sharad pawar आंचे असंच दिसते, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणतात, अठ्ठ्याऐंशी फसतील तर फस ते तुम्ही सांगता, त्या अठ्ठ्याऐंशीमध्ये आणखीन एक घाला आणि ते एकोणनव्वद फसतील असं सांगा, sharad pawar आंना तिकीट द्या.
आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निवडून येतोय. एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केले आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहितला या ठिकाणी देताय. माझी पूर्ण खात्री आहे की पुढची पाच पन्नास वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे. तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आजाराच्या पुण्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय. ही करत असताना खेदाचा मतदारसंघ खानापूर, आटपाडी, विस विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सरकारांच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक करत आहेत. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहितला निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून द्यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आजची ही निवडणूक विशेषतः या मतदारसंघाची फार चुरशीची होईल अशी बाहेर चर्चा आहे. मी विचारलं काही लोकांना, चुरशीच होईल असं का वाटतं? आरआरची पुण्याई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आरआरचं नाव घेतात. माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातून केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इथं आलेलो आहे. मी गेले सतरा दिवस कधी घरीसुद्धा गेलो नाही. या तालुक्यात, या जिल्ह्यात, या तालुक्यात, या जिल्ह्यात. आणि हे सुरुवात केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काही आदिवासी समाजाचे लोक एका कोपऱ्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हात केला. मी थांबलो आणि त्यांना बोलून घेतलं, काय अडचण आहे का? म्हणजे काही अडचण नाही. म्हणजे कशासाठी तुम्ही मला थांबवलं? नाही, म्हणजे एकच गोष्ट सांगायची, आर आर फाटकाचा पोरगा तिकडे सांगलीकडे निवडणूक लढतोय, त्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे तुमचं गाव ते म्हणजे गडचिरोली, गडचिरोली आदिवासीचं स्थळ. म्हणजे आर आर फाटकाच्या पोरग्याची चिंता तुला का? त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन प्रश्नाची चिंता ही आर आर फाटकाने घेतली, आमच्या प्रश्नाची सोडवणूक केली, त्याचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. हा गडचिरोलीचा आदिवासी या ठिकाणी सांगतो. एवढी पुण्याई आज आरआरच्या मागं असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण वाटत नाही. आज विरोधी आमदार, खा माजी खासदार आहेत, उद्योगी आहेत, त्याची माहिती मला आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आठवते. एक दिवशी माझ्याकडं आर आर पाटील आले आणि त्यांनी सांगितले की साहेब, विधान परिषदेच्या जागा भरायच्या, एका जागेसाठी माझा आग्रह आहे. म्हणजे कुणाचा? त्यांनी सांगितलं संजय पाटलाचा. मी म्हणलं मला पसंत नाही, तुम्ही काहीतरी दुसरं नाव सांगा. नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे, मी त्यांच्याशी बोललो आहे, काही करा त्यांना द्या. आणि म्हणजे ह्यांचा काही भरोसा नाही, ते तुमच्यावर राहतील याची खात्री नाही, कशासाठी तुम्ही आग्रह करता? नाही म्हणजे माझ्या भागात आहे, काही करा पण एवढं माझं ऐका. शेवटी आर आरचं नाव येणं हे मला शक्य नव्हतं. आम्ही मान्य केलं, ते आमदार झाले, पाच सहा वर्ष राहिले. पण मोठी गमतीची गोष्ट आहे, ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नवा पक्ष लगेच भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेले, लोकसभा लढवली, त्यांना यश मिळालं. दहा वर्ष लोकसभेत राहिले. मी जास्तीत चौकशी करायचो, मतदारसंघात काय चाललंय, काय चाललं असेल बघणारे वकील ह्या कधी मतदारसंघाच्या प्रश्नाची कधी चर्चाही करत इथं विचारल्याच्या नंतर तेच ऐकायला जायचं. दहा वर्ष काढली, गेल्यानंतर खासदारकी संपली, आता नवीन पक्ष, नवीन पक्षात गेले, तिथं त्या ठिकाणी राहिले. तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी काय सांगायचं नाही. काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली. निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या पूर्वी मी सांगलीला आलो होतो आणि एक काहीतरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता. मला अतिशय आग्रहाने सांगितलं, तुम्ही यायलाच पाहिजे, समाजाच्या लोकांचा प्रश्न आहे. शेवटी मी गेलो त्या कार्यक्रमाला, सांगलीमध्येच कार्यक्रम होता. मी त्यांना विचारलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये कसं चित्र दिलं, काय काळजी करू नका, म्हणजे आपलं सगळं आहे.
काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असेल, रा राष्ट्रवादी असेल, याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे तुमचं काय, म्हणजे आमचं या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद लावणं, याच्यात दुसरी काही माझी अपेक्षा नाही. आणि आठ दिवसांनी वाचलं की या मतदारसंघात अर्ज भरला, कुठं शब्दाची किंमत नाही, निर्णयाच्यामध्ये सातत्य नाही, अशा प्रकारचं ते व्यक्तित्व. काम करण्याची संधी लोकांनी दिली, त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही. कारखाना इथं उभा केला, आज त्या कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता. आज एकेकाळी सांगली जिल्हा सरकारी कारखानदारीच्या बाबतीत महाराष्ट्राला नेतृत्व देणारा जिल्हा, आणि त्या सा सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय अवस्थेत आहे, त्याचं नेतृत्व कोणाकडे होतं, त्याची जबाबदारी कोणाची होती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आणि कारखानाच नाही, गणपती संघ असेल, आणखीन काही संस्था असेल, अनेक संस्थांच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे. आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही, कारण समाजाच्यासाठी समाजाने दिलेला अधिकार हा गाजवायचा असतो, त्यासाठी वापरायचा असतो. हे सूत्र या गृहस्थांनी कधीही मनामध्ये ठेवलं नाही आणि त्याचाच परिणाम आज तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक न करणारी व्यक्ती जर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असो अथवा नसो, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयामध्ये हेरफाटे घालून अधिकाऱ्यांशी गोड बोलून या मतदारसंघाच्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र त्यांनी या मधल्या काळामध्ये पाहिलं, त्याचा विचार करायचा का लोकांना धोका देण्याचा विचार करायचा, हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात, संघर्षाच्या काळात समाजाच्यासाठी कष्ट करणारी, उभा राहणारी, देशाला परकीयांच्या हातातून मुक्त करण्याच्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीचा आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित पाटलांच्या मागं मोठ्या शक्तीने उभं राहील याची पूर्णपणानं मला खात्री आहे. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची खूण तुम्हाला माहिती आहे, तुतारी फुंकणारा माणूस आणि माणूस आर आर पाटील असोत आणि आज त्यांचा वारसा रोहित चालत असेल, या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंड त्यांनी लक्षात ठेवलेला आहे. आणि त्या शेवटच्या माणसाचं स्मरण या तुतारी त्यांनी मुखात घेतलेली आहे, त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल. आणि त्यासाठी तुतारी फुंकणारा माणूस याच्यासोबत वचन दाबा, मोठ्या संख्येनं प्रचंड मतानं तुम्ही रोहितला निवडून द्या. मी सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला खात्री वाटेल की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत, त्याचं दुःख आहे, अस्वस्थता आहे, आम्हा लोकांचं तर त्यांच्याशी भांडणच आहे. मी स्वच्छ सांगितलं की आणा की तुमचं माझं भांडण होईल, तुम्हाला जायचं आम्हाला सोडून जायचा अधिकार नाही. तुम्हाला सर्व महाराष्ट्राची जनता वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला जगलंच पाहिजे. तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं भांडण होईल, हे मी स्वच्छ त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं. पण शेवटी सगळंच काही तुमच्या माझ्या त्यांच्या हातात असतं असं नाही. काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथं झाली आणि आज ते तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही. पण ती राहिली नसती तर त्यांचा आदर्श कायम आहे आणि तो नुसता तासगाव पुरता नाही, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक आस्थेनं आजाराची चौकशी करतात, कुटुंबाची चौकशी करतात. माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या पदरामध्ये आजारी जाता जाता टाकलेले आहे. आणि म्हणून समाजाला संपन्न करण्याचा दृष्टिकोन ज्यांनी उभं आयुष्य पाहिलं, आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची पुढची पिढी ही जर निवडणुकीला उभी होत असेल तर तुम्हा सगळ्यांची पूर्ण ताकद ही तर त्यांना द्याच, पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून सर्व महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे की रोहित पाटलाला जी काही मतं पडली अशी मतं पडणं त्याला भाग्य लागतं, याची घरोघर चर्चा होईल हीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते. एका गोष्टीचा उल्लेख मध्ये केला पाहिजे. मध्यंतरी मी इथं आल्याच्या नंतर वेदाना संघ या संबंधीचे लोक मला भेटले होते आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही स्वर्गीय आर आर बाबा पाटील या नावानं वेदाना मार्केट नवीन आम्ही इथं उभं करतोय. मी एवढंच सांगू इच्छितो की द्राक्षाची शेती, इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली, द्राक्ष वाढवली, वेदाने वाढवले, सर्व देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये इथे वेदाने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात. मी एवढंच सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मार्केटला निश्चितपणाने राहील, हीच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो.